आज आनंदने नवीन व्यवसायाला सुरुवात केली होती.
एक खूप मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळालेले आई. एक खूप मोठ्या हॉटेलच्या स्टाफचे कपडे शिवायचे. त्यासाठी मी एक मोठे ऑटोमॅटिक शिलाई मशीन मागवलेली आहे. आता बघ तू आई, मी लवकरच खूप मोठी प्रगती करेन.
माझे आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत बाळा. आता मला फक्त तुझ्या लग्नाची काळजी आहे. तुला एखादी चांगली बायको मिळाली की बस, माझी जबाबदारी संपली. आईचं बोलणं ऐकून आनंदला हसू फुटलं. काही दिवसांनंतर कादंबरी आपल्या मुलासाठी एक चांगलं स्थळ शोधत असते. मला माझ्या मुलासाठी एक सोन्यासारखी मुलगी पाहिजे, रंगरूपाने सुंदर, शिकलेली आणि आज्ञाधारक.
तुम्ही काळजी करू नका ताई, मी सर्व गुण संपन्न अशी सून तुम्हाला शोधून देईन.
गुरुजी बोलत असतानाच त्यांनी आश्चर्याने आवासला. आनंद दारातच उभा होता आणि त्याच्या बाजूला लीला उभी होती. आनंद आणि लीला लग्न करून घरी आले होते.
मी लीलाबरोबर लग्न केलेलं आहे.
काय?
अपशकून! आता सगळं अपशकुनीच घडणार. ही मुलगी अपशकुनी आहे. या मुलीची कुंडलीच खराब आहे. ही ज्या घरात जाईल तिथे वाईट आणि वाईटच घटना घडणार. आता काही होऊ दे, अपशकुनासारखी कुठलीच गोष्ट नाहीये. तू भले तर माझी आज काही ऐकू नकोस, पण एक दिवस तुझाही विश्वास बसेल.
गुरुजी तिथून निघून गेले. पण लीला अपशकुनी असल्याची गोष्ट कादंबरीच्या मनात घोळतच होती. लीला चांगल्या रीतीने घर सांभाळत होती आणि ती आपल्या सासूचे पण सगळं ऐकत होती. पण घरी बसून बसून तिला कंटाळा आला असतो. मी असा विचार करते की मी सुद्धा काहीतरी काम करेन. तसंही दिवसातला बराचसा मोकळा वेळ माझ्याकडे असतो.
तुझा विचार तर चांगला आहे, पण दुसरीकडे कुठे काम करण्यापेक्षा तू आपल्याच गारमेंटचे काम सांभाळ.
हे सुद्धा ठीक आहे. दुसऱ्या दिवसापासून लीला आपल्या गारमेंट फॅक्टरीत जाऊ लागली. तिथे बरेच लोक शिलाईची कामं करत होते. आनंदने तिला कुठं काय काम चालतं हे समजावून सांगितलं. काही दिवस गेले, सगळं कसं व्यवस्थित चालू होतं. सरकारनं सगळीकडे लॉकडाऊन लावलं. आनंदचा कारखाना सुद्धा बंद झाला. आनंद या गोष्टीने काळजीत असतानाच त्याला एक कॉल आला.
पण सर, तुम्ही असे अचानक कॉन्ट्रॅक्ट कसे काय कॅन्सल करू शकता? आता तर लॉकडाऊन आहे सर, आणि माझं ऐकून तर घ्या सर.
त्या माणसाने आपलं म्हणणं ऐकवून फोन कट केला. आनंद निराश झाला. काय झालं?
जे मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते हॉटेलच्या कपड्यांचे, ते कॅन्सल करून टाकले त्यांनी. माझे लाखो रुपये बुडले. आता काय होणार?
ही गोष्ट कादंबरीने ऐकली. अपशकुनी! गुरुजी बरोबर बोलत होते की ही मुलगी अपशकुनी आहे. बघ, हिने तुझ्या कारखान्यात पाऊल टाकलं आणि तुझं काम गेलं. नक्कीच या मुलीच्या कुंडलीत दोष आहे. आता आनंद इच्छा असूनही आईला उत्तर देऊ शकला नाही. तो फक्त गपचूप ऐकून राहिला. या दिवसानंतर कादंबरी नेहमीच लीलाला टोमणे मारू लागली. तू आहेसच अपशकुनी. माझ्या मुलाचा व्यवसाय खाल्लास. माझ्या मुलाने तुझ्याशी लग्नच केलं नसतं तर किती बरं झालं असतं.
लीला आपल्या सासूला उत्तर देण्यास असमर्थ होत. ती शांत राहून सगळं बोलणं ऐकत होती. एक दिवस लीला बसून विचार करत होती की कसं आपण आनंदला मदत करू शकतो. तेवढ्यात तिचं लक्ष तिच्या मास्कवर गेलं आणि बस लीलाला मार्ग सापडला. लीला आनंदकडे गेली. आपण मास्क बनवू शकतो. या काळात सगळ्यात जास्त विकणारी गोष्ट मास्कच आहे.
तशी कल्पना तर चांगली आहे, पण आपण विकणार कुठे?
आपल्याला फक्त बनवायचं आहे, खरेदीदार स्वतःहून आपल्याकडे येतील. आनंद आणि लीला मिळून मास्क तयार करायला लागले. आनंद ते मास्क घेऊन एका दुकानदाराकडे गेला.
दादा, हे मास्क विकाल का?
दुकानदाराने ते मास्क पाहिले.
मास्क तर चांगले बनवले आहेत, मी विकू शकतो. एक काम करा, मला 100 मास्क द्या. जर विकले गेले तर मी अजून मागवीन. ठीक आहे दादा.
त्याच्यासारखेच अजून बऱ्याच दुकानदारांनी आनंदकडून मास्क खरेदी केले. आनंद खुश झाला की कमीत कमी काहीतरी काम तर सुरू झाले. जसा आनंद घरी पोहोचला तसा त्याचा मोबाईल वाजू लागला.
भाऊ, मला 200 मास्क अजून पाहिजेत. 100 मास्क तर हातोहात विकले गेले. उद्या घेऊन येतो मालक. ठीक आहे भाऊ.
त्यानंतर त्याला अनेक दुकानातून तसेच कॉल आले. आज खूप दिवसानंतर आनंद हसत होता. ते पाहून लीलाने विचारले, सगळे मास्क विकले गेले का?
विकले पण गेले आणि अजून मास्कचे ऑर्डर पण येऊ लागले आहेत.
अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे की. बाळा, काळजी घे, या कामात सुद्धा अपशकून व्हायला नकोय.
नाही आई, असं काहीही होणार नाही. या कामाची कल्पना पण लीलानीच दिली होती.
हे बघ, तुला सावध करणं माझं कर्तव्य होतं, बाकी तुझं तू बघ. त्या दिवसापासून आनंदने आपला कारखाना परत सुरू केला आणि काही लोकांना परत कामावर पण बोलवलं. त्यांचा मास्कचा व्यवसाय असा चालू लागला की कारखाना रात्रंदिवस चालू लागला. आनंद आणि लीलाला घरी जायला पण वेळ मिळेनासा झाला. एक महिन्यानंतर आनंद आपल्या आईकडे मिठाई घेऊन गेला.
हे घे आई.
हे कशाच्या आनंदात?
आई, या महिन्यामध्ये मी 5 लाख रुपये कमवले आहेत.
अरे वा!
तुला तर माहितीच आहे, त्या हॉटेलच्या कॉन्ट्रॅक्टपेक्षा जास्त कमाई झाली आहे. आणि ही सगळी लीलाचीच कल्पना आहे. लीला जर अपशकुनी असती तर मी इतके पैसे कमवू शकलो असतो का?
तुझं बरोबर आहे बाळा. त्या गुरुजींनी माझ्या डोक्यात ती अपशकुनी असल्याची गोष्ट भरवली होती, पण आता मला समजून चुकलंय, अपशकुनासारखी कोणतीच गोष्ट नसते. लीला, मला माफ कर, मी तुला काय नाही नाही ते ऐकवत होते. तुम्ही माफी नका मागू आई, जे झालं ते झालं, आता सगळं व्यवस्थित होईल. कादंबरीने लीला आणि आनंदला आशीर्वाद दिला आणि या गोष्टीने आपल्याला हे शिकवलं की शकून अपशकून या फक्त कल्पना असतात. आपण असा आंधळा विश्वास नाही बाळगला पाहिजे.
गाव भोजपूरमध्ये एक नाव खूप प्रसिद्ध होतं, पेटूराम. ना कोणी राजा आणि ना कोणी राणा. पण जर गोष्ट असेल जेवणाची तर पेटूरामला सर्व कोणी सलाम करायचे. पेटूरामला फक्त जेवणच आणि जेवणच पसंत होतं. त्याला भूक असेल किंवा नसेल, त्याच्या जिभेला फक्त जेवण पाहिजे होतं.
अरे वा, हे फळ तर खूप स्वादिष्ट वाटत आहेत. यांना जर मी चखलं नाही तर यांना खूप वाईट वाटेल. चल एक दोन जाऊन खाऊन घेतो.
असंच होतं पेटूरामचा स्वभाव. तो कोणत्याही व्यक्तीला नाराज करू शकत होता, पण कोणत्याही खाण्याच्या गोष्टीला नाराज करणं हे त्याच्या सिद्धांतातच नव्हतं. सकाळी आपल्या घरी पोहा आणि कोठे दुपारी खिचडी, तर संध्याकाळी समोसे आणि रात्री पराठे. असाच होता आपला पेटूरामचा दिवस. खाण्यापर्यंत तर सर्व ठीक होतं, पण गोष्ट तेव्हा बिघडते जेव्हा आपले पेटूराम जेवण करून पैसे नव्हते देत.
अरे पेटूराम, कुठे चाललास?
कुठे म्हणजे कामाला, काम सुद्धा करायचं आहे ना.
नाही, ते सगळं ठीक आहे, पण या समोस्यांचे पैसे सुद्धा द्यायचे आहेत ना?
काय मस्करी करताय किशन, आपण दोघं एकाच गावाचे राहणारे आहोत. आता माझ्याकडून पैसे घेणं चांगलं वाटतं का?
का नाही वाटत? मला वाटतं भाई, मला तर वाटतं भाई. मला माझे पैसे दे.
नाही नाही किशन भाऊ, आपल्याच भावाला खाण्यासाठी पैसे देणे मला चांगलं वाटत नाही. हे घ्या, मी तर चाललो.
उफ, पेटूरामनी तर हदच केली होती. स्वभावानी सरळ आणि बोलण्यामध्ये साधं असण्याच्याही पेटूरामशी आता लोक तरसून गेले होते. जिथे बघाव तिथे तो काही ना काहीतरी खायला लागायचा. आता हेच लोकांसाठी परेशानी वाढतच चालली होती. अहो ऐका, ऐका ना,
अरे जरा आरामात माया, एवढं का ओरडते आहेस?
जो तो पेटूराम आहे तो आपल्या दुकानाकडेच येतोय.
हो, मग काय झालं?
काय झालं म्हणजे? अरे तो राक्षस आहे. काल माहितीये तुम्हाला काय झालं? मी बाळाला सेवई खिलवत होती, तर त्या मोटू पेटूरामनी त्या कटोरीमध्ये छिंकून सर्व सेवई खाऊन घेतली आणि वरून बोलतो, माफ करा वहिनी साहेब, ते काय आहे, बाळाला सेवई जास्त पसंत नाही आहे, तर विचार केला का बर्बाद करू म्हणून मी खाऊन घेतलं. अरे देवा, असं कोणी करतं का?
अरे आता सोडून पण दे, तो नाही सुधारणार.
तो जरही नाही सुधारला तर असाच जर तो सर्वांचं खायला लागला तर आपल्यासुद्धा जेवणाचे वांदे होतील, एवढं तर नक्कीच. मला काहीच नाही ऐकायचं आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता हे दुकान बंद करा आणि लपून जावा. चला लवकर चला.
अरे हो हो, करतो करतो.
बघताच बघता पेटूरामची दहशत पूर्ण गावामध्ये पसरायला लागली. लोक त्याला बघताच आपली दुकानं बंद करायला लागलीत. पण पेटूराम कोणाला ना कोणाला तरी पकडायचा आणि आपली पेटपूजा पूर्ण करायचा. पण एके दिवशी कमालच होते. पेटूरामची गोड खाण्याची तलप आज चरमसीमाला पोचली होती. त्यांनी आपल्या घरात ठेवलेल्या सगळ्या मिठाईच्या बॉक्सचे मिठाई खाऊन घेतली आणि एक आरामात डकार घेऊन बोलतो,
झालं, मज्जा आली. पण हे काय, माझी भूक तर अजून वाढत चाललीये. मला गोड खायचं आहे. चला कामावर लागू पेटूराम, काहीतरी शोध आणि आपल्या आत्माला शांती दे. चला.
वा रे पेटूराम, पूर्ण घरातली मिठाई संपूनही त्यांनी हार नाही मानली. आपल्या भुकेला शांत करण्यासाठी त्यांनी पूर्ण घर शोधलं, डब्बा बघितले, अलमारी बघितले, पण शेवटी त्याला काहीच नाही मिळालं.
अरे, इकडे तर काहीच नाही आहे. काय खरंच सगळं संपून गेलं? काय करू, काय करू? हा, मी किशन भाऊच्या दुकानावर जातो. तिकडे मला काही ना काही नक्कीच मिळेल.
बिचारा पेटूराम, माहीत नव्हतं त्याला काय झालं होतं की त्याची आज भूक मिटतच नव्हती. तो तसाच किशनच्या दुकानाकडे धावतो, पण शेवटी किसनची आज पण दुकान बंदच होती. त्यांनी हार नाही मानली. त्यांनी बाकी सर्व दुकानाकडे जायचं ठरवलं. पण पेटूरामच्या पैसे नाही देण्याची सवय सर्वांनी त्याला बाहेर हकलून लावलं. आता तो थकलेला, भुकेला, या सगळ्या गोष्टींच्या आणि सर्वात जास्त म्हणजे बिना मिठाईचा बिचारा पेटूराम थकून आता शेतीच्या किनाऱ्यावरती जाऊन बसतो आणि रडायला लागतो.
शेवटी माझ्यासोबत काय होत आहे? मी एवढा वाईट आहे की कोणी मला एक मिठाई नाही खाऊ घालू शकत. काय मी खरंच एवढं खातो? नाही, मी एवढं तर नाही खात. ते सगळे मला पळवतात कशाला? मी पण तर एक माणूस आहे. मला पण तशीच भूक लागते जशी सगळ्यांना लागते. जर थोडीशी भूक जरी लागली तर त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे? आता मी काय करू? मला काहीतरी खायचंय. काय करू मी? <laughs>
पेटूराम आता आपलं पोट आणि भूक घेऊन रडत होता. तेवढ्यातच आकाशातून एक बिजली चमकते आणि त्या धुवेमधून एक जीन बाहेर येतो.
अरे, तू रडत का आहेस? कारण मला गोड खायचं आहे. हे काय जिन, काय तू खरंच इकडे आहेस?
हो, मी खरंच इकडे आहे. माझं नाव आहे जिन मिस्त्रीलाल. बोल, काय पाहिजे?
मी इकडे तुझ्यासाठीच आलो आहे. खरंच? तर चला, मला फक्त एक थाल माल पोहे द्या, अजून काही नाही.
पेटूरामचं गोष्ट ऐकून आणि हवेमध्ये फिरून फिरून बोलतो,
<laughs> बेसनाची रास, गुळाची मिठास, गायचं तूप आणि बादामचं बौछार, चांदीच्या बर्फ आणि गुलाबचे थेंब, घे बनले जादुई मालपोहे 4.
बघताच बघता जीनने पेटूरामच्या समोर असे मालपोहे बनवले जे सोन्याच्या ताटामध्ये स्वतःच आलेत आणि ते बघून पेटूराम खुश होतो.
हे मालपोहे तर खूप स्वादिष्ट वाटतात आहेत. मी ह्याला खाऊ?
हो हो, नक्कीच.
जीनच्या हा बोलताच पेटूरामने ते मालपोहे खायला चालू केलेत. जसंच त्यांनी पहिला घास खाल्ला तो एकदम मंत्रमुग्ध होऊन जातो. पण वेगळी गोष्ट ही होती की पेटूरामची भूक एका ताटाने नाही भरली. त्याने एक नाही, दोन नाही, 10 नाही, अशा 50 ताटं खाल्लीत आणि तो अजूनच मागत होता. पेटूरामची ही हालत बघून जीन हैराण होतो.
तू माणूस आहे की खाल्लेली कोणती जमीन?
पण पेटूराम थांबलाच नाही.
आता गोड खायचा असली मज्जा तर आता चालू झालीये.
बिचारा जीन दमून जातो. जादूच्या ताटाचं जादूही आता हळूहळू दमत चाललं होतं. शेवटी जीनने थकून बोलला,
ठीक आहे, मी तुला वरदान देतो की तुझ्या इकडे मालपोह्यांचं पाऊस होणार. तुला जेवढे पाहिजे तेवढे मालपोहे खाऊ शकतोस.
काय खरंच?
आता त्याला कित्येक तरी मालपोहे खायला मिळणार होते. पण त्याला कुठे माहिती होतं जो हा गोडवाचा पाऊस आहे. जसं जीनने ती आपली जादूची छडी फिरवली, आकाशामध्ये वादळ आलं. पण हे वादळ पाऊस नाही तर मालपोहे पाडत होतं. आणि पेटूरामने फटाफट ती मालपोहे खायला चालू केलेत. पण काही क्षणातच पूर्ण गावामध्ये त्या मालपोहेची परत पसरायला लागलीत. या विचित्र स्थितीला बघून गावातली लोकं घाबरलीत.
हे काय होत आहे? हे मालपोह्यांची कहर कशी आली?
लवकरच त्या मालपोहेची एवढी मोठी बाढ आली की गावातली लोकं त्रासून गेलीत. तिकडे दुसरीकडे पेटूराम पण ते मालपोहे खाऊन दमलेला. आता तो सुद्धा त्या मिठ्या पावसामध्ये, पण नाही तर ते आता मालपोहेचे पाऊस थांबत होता आणि नाही ते मालपोहे थांबायचा विचार करत होते. तेवढ्यातच त्या त्रासून गेलेल्या पेटूरामच्या तोंडातून निघतं,
बस बस, आता अजून नाही. हे देवा वाचव मला, माझ्याकडून अजून काहीच खाल्लं जात नाहीये. हे जिन, हे देवा, शपथ घेतो पुढे खाण्यात खूप संयम ठेवेल. दुसऱ्यांचे मेहनतीचे पैसे मी परत देईन, त्यांची मस्करी नाही करणार आणि लालचला स्वतःवर हवी नाही होऊ देणार. मला या कहरापासून वाचव.
शेवटी पेटूरामला आपली शिक्षा मिळाली होती आणि जीनचा उद्देशही पूर्ण झालेला होता. तेवढ्यातच अचानक आकाशामध्ये एक वीज कडकडते आणि पेटूरामचे डोळे उघडतात. त्याचं डोकं घामाने भिजलेलं होतं.
हे स्वप्न होतं?
तो उठतो आणि बाहेर जातो आणि आकाश पूर्ण साफ होतं. पण या स्वप्नामुळे पेटूराम आता पूर्णपणे बदलून गेला होता. त्याला आता भूक नव्हती लागली. तो पहिल्यांदा शांत होता. शेवटी त्यांनी आपली चूक स्वीकार केली, गाववाल्यांचे पैसेही परत केले आणि प्रायश्चित पण केलं.